ए राजा जी, ए राजा जी एक.
तर जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा अथर्व आणि आपण ना आज रेडी होतो, म्हणजेच आपला कुठेतरी दौरा आहे आणि आपण ना निघालो होतो फॅमिली सहकुटुंबासंग. आणि म्हटलं आता जावं पहिले अंबुऱ्याला. मग काय, आलो होतो अंबुऱ्याला. अंबुऱ्याला आपल्या महालक्ष्मीचा कार्यक्रम होता म्हणून इथं आपण थांबलो होतो. तर मग घ्या महालक्ष्मीचा कार्यक्रम पाहून. आणि सोबत आपली आई पण इकडे भेटली. तर मम्मी म्हणत होती का झाली हो आता आईची नाटकं सुरू. म्हटलं हा मग काय. मग ना आल्या आल्या मम्मी आपली कामाला लागली आणि सोबतच आपली आई पण लागली होती बरं का कामाला. कांदे बिंदे कापत होती मस्तपैकी. मग काय आपण प्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर निघालो होतो. पण आईला काय रुसावा आला काय नो, आई डायरेक्ट रुसायला लागली. आणि आईचा आवाज तुम्ही नक्की पाहून घ्या.
अरे धर ना, धर ये.
तर आपल्या आई तर लय कलाकार आहे ना. आपण आलो होतो ना इथं काळूबाईच्या मंदिरात बरं का. तेवढ्यात आपला डॉन काय म्हणतोय पहा. डॉन म्हणे मी पण देव माय पण पाय पडा. म्हटलं बरं भाऊ, तो ऐकून घेऊ आम्ही. मग ना त्याच्यानंतर ना आपण पोचलो होतो डायरेक्ट आंबुऱ्याला. आणि आपली आई पहा, एकदा आपल्या आईचं ऐकून.
काय उतरून देत नाही तर पाहून येत हेच घेऊन द्या. उतरून देत नाही काय? हा.
तर मग काय पब्लिक, आईचं काय नाद लावून चालणार आहे. आई तर मला डायरेक्ट मारायला सुटली होती हो. मग ना आपले पप्पा इकडं ना काय करीत होते काय माहीत हो, डायरेक्ट ना झाडाला काही चेक करीत होते. म्हटलं चला मग मी पण चढत होतो झाडावरती. मग काय लागलो होतो वर चढायला वरती. आणि इकडं ना डायरेक्ट ना आपण आलो होतो वरती, कारण की ना मम्मीने चल आपल्याला ना कोथिंबीर कापून घे, कारण की जायचं होतं आम्हाला संगमनेरला परत. म्हटलं चला मग घ्या कापून ना कोथिंबीर पटकन दिशी. मग ना घ्या गेलो होतो भाऊ उपटायला आणि काहीतरी वेगळंच झालं, नक्की पाहून घ्या. तर कशी तोडायची, डायरेक्ट उपटायची का कशी करायची मला नाही. तर मित्रांनो, आपल्याला मधमाशी चावली होती, जसं तुम्ही पाहू शकता. आपण इथून तोंड धुवून चाललोय का ती माशी कोणती होती ते पाहायला. तर चला आत पाहून येऊ. लय आगू राहिली मित्रांनो, आजूक सुद्धा लय. काही वेळेस मी उद्या आणि आपली आई पुढे चालली.
आणि कोणी मागं आहे मित्रांनो, जाऊ लगेच लगेच पाहून येऊ का काय काय ते. चला मित्रांनो, चला मित्रांनो, आपण ना पहिले जाऊन पाहून येऊ. आणि आपल्या आई पण आपले सगळे पहिले पाहून येऊ आपण का ती गोष्ट काय आहे. आपण आहे ना इकडूनच जाऊ. मित्रांनो, मी इथंच होतो आणि मी ही कोथिंबीर उपटली होती आणि उपटायला गेलो तर तेवढ्यात तर मित्रांनो हे बघ, इथं मी आत्ता उपटली तरी ती सापडली नाही आहे. आणि हे पण मी आत्ता ताजी ताजी कोथिंबीर उपटत होतो. इथं मी कोथिंबीर टाकून दिली कारण की ती चावलीच्या एवढ्या जोरात मित्रांनो का आपण काहीच नाही करू शकलो. आता ना तुम्ही माझ्या चेहऱ्याला पाहू शकता, हे वा खूप खतरनाक झालं. म्हणून मित्रांनो इथं त्यांनी थोडंसं सावध राहा. आणि हे बघा वावरण आपल्या तिकडे हे तुम्ही पाहू शकता. मी चला मित्रांनो, आता मी ना आईजवळच जातो. तर मित्रांनो मला असं वाटतंय की मी ना तो आवाज लावण्यापेक्षा ना डायरेक्ट असंच बोलतो. म्हणजे कसं आहे ना की तुम्हाला पण आवाज माझा क्लिअर येईन का मी तेव्हा काय करू राहिलो काय नाही, आणि माझी एडिटिंग पण वाचन. तसे तर मी Instagramवर व्हॉइसच टाकणार आहे, पण यूट्यूबवर मला असं वाटतंय का मी व्हॉइस टाकायला नाही पाहिजे, डायरेक्ट बोलायला पाहिजे जसं आत्ता बोलू राहिलो. तर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. तसे माझे फॉलोअर्स लई आहे का मी म्हणतोय तुम्हाला, कमेंटमध्ये सांगा. तर मी तर व्हॉइसच बोलणार आहे यूट्यूबसाठी आणि Instagramवर डायरेक्ट व्हॉइस नाही. तर आपल्या इकडं मी आलो इकडं, आपलं ओट तुम्ही पाहू शकता, डायरेक्ट खतरनाक झालं. दर गाई दरी
काय खरे गड्या, हेच टाकून गेलता का तिथं तू?
लावते ती. मी एवढी एवढी उपटली आणि लगेच आली. हा, डायरेक्ट चावली वाटाला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं समाप्त होत आहे आणि माझ्या तोंडाचे काय हाल झाले ते तुम्ही एकदा पाहू शकता. हे पहा माझ्या तोंडाचे हाल आणि ते अजून वाढतच चालले. तर आपण पोहोचूया आता गॅरेजवरून डायरेक्ट घरी. तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो.